मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत. मित्रांनो, आज आपण marathi Kumar Bharti या विषयाच्या अंतर्गत इयत्ता नववीसाठी असलेलं हे पुस्तक आणि marathi Kumar Bharti या विषयाच्या अंतर्गत आज आपण बघणार आहोत दुसरी संतवाणी, jaisa vruksha nene. संतवाणीचं नाव काय आहे? jaisa vruksha nene. आणि कवी आहेत संत नामदेव. नामदेव यांचं पूर्ण नाव आहे नामदेव दामाजी रेडेकर. जन्मवर्ष आपल्याला दिलेलं आहे बाराशे सत्तर आणि मृत्यू तेराशे पन्नास. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर तेराव्या व चौदाव्या शतकामध्ये महाराष्ट्राच्या व भारताच्या जीवनात अध्यात्म व व्यवहार विचार यांचा प्रकाश उजळणाऱ्या संतांपैकी एक संत म्हणून संत नामदेव यांचं नाव घेतलं जातं. मित्रांनो, वारकरी संप्रदायातील संत कवी संत नामदेवांची अभंग रचना अतिशय उत्कट असून त्यांची अभंगाची भाषा अत्यंत सुबोध, सरळ, साधी आहे. आणि याबरोबरच संत नामदेवांनी हिंदीमध्ये रचना केलेली आहे. marathi बरोबर त्यांनी हिंदी भाषेमध्ये रचना केलेली आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्रच नाही तर पंजाबात जाऊन देखील त्यांनी भागवत धर्माची पताका जी आहे तर ती फडकावलेली आहे. मित्रांनो, सिखांच्या गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथामध्ये संत नामदेवांची एकसष्ट कवने समाविष्ट आहेत आणि भक्त नामदेवजी की मुखबाणी या नावाने ती प्रसिद्ध झालेली आहे. संत नामदेवांची अभंगगाथा पुस्तक रूपाने अठराशे ब्याण्णव मध्ये प्रथम लोकांसमोर आली आणि प्रस्तुत अभंगामध्ये संतांना वृक्षाची उपमा देऊन त्यांची महती या ठिकाणी सांगितलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर संत नामदेव महाराज यांनी या अभंगाच्या माध्यमातून संतांना वृक्षाची उपमा दिलेली आहे. प्रस्तुत अभंग हा संत सखल गाथा खंड पहिला, संत नामदेव महाराजांची अभंग गाथा अभंग क्रमांक चौदाशे सत्याहत्तर यातून घेतलेला आहे आणि त्याचे संपादक होते डॉक्टर र रा गोसावी हे आहेत. आणि या अभंगामध्ये संतांना वृक्षाची उपमा देऊन त्यांची थोरवी वर्णलेली आहे आणि कवीने वृक्ष आणि संतांमधील साम्य अत्यंत समर्पक शब्दामध्ये व्यक्त करून जीवा शिवाची भेट घडवून देणाऱ्या संतांच्या भेटीचे सामान्य जनांच्या जीवनातील महत्व जे आहे तर ते स्पष्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत या ठिकाणी पहिल्या वेच्यामध्ये बघू आपण, जैसा वृक्ष नेने मान अपमान तैसे ते सज्जन वर्तताती. आता इथं संत नामदेव महाराज असं म्हणतात की जैसा वृक्ष नेने मान अपमान तैसे ते सज्जन वर्तताती. आता यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं, वर्तताती म्हणजे काय, तर वर्तन करतात, वागतात. मान सन्मान अपमान हे तुम्हाला माहितच आहे. तर जैसा वृक्ष नेने मान अपमान तैसे ते सज्जन वर्तताती. मित्रांनो, प्रस्तुत अभंगामध्ये तुकाराम महाराज संतांना वृक्षाची उपमा देताना काय म्हणतात, तर ज्याप्रमाणे वृक्षांना मान अपमानाची जाणीव नसते, जैसा वृक्ष नेने मान अपमान, ज्याप्रमाणे वृक्षांना मान अपमानाची जाणीव नसते, मान अपमान यांना त्यांच्या लेखी काहीच महत्व नसते, तैसे ते सज्जन वर्तताती. सज्जनांचे वर्तनही वृक्षाप्रमाणे असते, सज्जनांचे वर्तनही वृक्षाप्रमाणेच असते. म्हणजे सज्जन लोकांना देखील मान अपमानाची जाणीव नसते. बघा, पहिल्या कडव्यामध्ये या ठिकाणी संत नामदेव महाराज असं म्हणतात की जैसा वृक्ष नेने मान अपमान तैसे ते सज्जन वर्तताती. म्हणजे प्रस्तुत अभंगामध्ये तुकाराम महाराज संतांना वृक्षाची उपमा देताना काय म्हणतात, तर ते असं म्हणतात की जसे या ठिकाणी तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, तर ज्याप्रमाणे वृक्षांना मान अपमानाची जाणीव नसते, मान अपमान यांना त्यांच्या लेखी काहीच महत्व नसते, सज्जनांचे वर्तनही अगदी वृक्षाप्रमाणेच असते. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हा, दुसरं मध्ये बघा, येऊन या पूजा प्राणी जे करीती त्यांचे सुख चित्ती नाही तया. आता वृक्षाजवळ येऊन कोणी त्यांची पूजा केली तरी त्यांच्या मनाला त्याचे सुख नसते. येऊन या पूजा प्राणी जे करीती त्याचे सुख चित्ती तया नाही. संत नामदेव महाराज असं म्हणतात की वृक्षाजवळ येऊन कोणी त्यांची पूजा केली तरी त्याच्या मनाला त्याचे सुख नसते. पुढे अजून ते म्हणतात की अथवा कोणी प्राणी येऊन तोडती तयान म्हणती छेदू नका.
तयान म्हणती छेदू नका. आता कोणी त्यांना तोडले, झाडांना वृक्षांना कोणी तोडले तरीही आम्हाला तोडू नका असा ते म्हणत नाही. आता दोन्ही कडव्याचा अर्थ या ठिकाणी लक्षात घ्यायचा आपल्याला. काय लक्षात ठेवायचं आहे, तर येऊन या पूजा प्राणी जे करीती त्याचे सुख चित्ती नाही तया. म्हणजे वृक्षाजवळ येऊन कोणी त्यांची पूजा केली तरी त्यांच्या मनाला त्याचे सुख नसते, किंवा झाडांना कोणी तोडले, वृक्षांना कोणी तोडले तरी आम्हाला तोडू नका असं ते म्हणत नाहीत. पुढं आपल्याला बघायचं आहे, निंदा स्तुती सम मानिती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे. तर चौथ्या कडव्यामध्ये या ठिकाणी संत नामदेव महाराज असं म्हणतात की निंदा स्तुती सम मानिती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे. म्हणजे ते असं म्हणतात की अं एकंदरीत ते असं म्हणतात की वृक्षासारखे संतांचे जीवन असते. मित्रांनो, वृक्षासारखे कोणाचं जीवन असते? संतांचे जीवन असते. ज्या संतांच्या लेखी निंदास्तुती समान असते, त्यांचे जीवन एखाद्या पूर्ण धैर्यवान अढळ दृढ निश्चयी साधूप्रमाणे असते. ते जणू पूर्ण धैर्यवान साधूच असतात आणि म्हणून त्यांचा कोणी मान केला, कोणी अपमान केला तरी ते कुणाला काहीच म्हणत नाही. पुढच्या विषयामध्ये संत नामदेव असं म्हणतात की नामा म्हणे त्यांची जरी होय भेटी, नामा म्हणे त्यांची जरी होय भेटी तरी जीव शिवा गाठी पडूनी जाय. आणि नामदेव म्हणतात की अशा संतांची फक्त भेट जरी झाली, अशा संतांची जरी भेट जरी झाली तरी जीवाला म्हणजे आत्म्याला शिवाची म्हणजे परमेश्वराची भेट घडल्याप्रमाणेच होईल. नामा म्हणे त्यांची जरी होय भेटी तरी जीव शिवा गाठी पडून जाय. म्हणजे नामदेव महाराज असं म्हणतात की अशा संतांची फक्त भेट जरी झाली तरी जीवाला म्हणजे आत्म्याला शिवाची म्हणजे परमेश्वराची भेट घडल्याप्रमाणे वाटेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला संत नामदेव महाराज यांनी अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला संत आणि सज्जन यांना वृक्षाची उपमा दिलेली आहे आणि वृक्षाची उपमा देत असताना अशा पद्धतीनं त्यांनी वृक्ष आणि संत यांच्यामधील साम्यता जी आहे तर ती साम्यता या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वृक्ष आणि संत यांच्यामध्ये साम्यता लिहून तक्ता पूर्ण करायचा आहे. वृक्ष आणि संत, जसं आपण पाहिलं की यामध्ये काय लिहायचं की वृक्षांना त्यांच्या मान अपमानाची पर्वा नसते, संत संतांच्या लेखी ही मान अपमानाला महत्व नसते. मग अजून आपण वृक्षामध्ये लिहू की लोक वृक्षाचे पूजन करतात, त्याचे वृक्षांना सुख वाटत नसते, वृक्ष स्थितप्रज्ञ वृत्तीने असतात. मग संतांमध्ये काय लिहायचे, संतांनाही कोणी त्यांचे पूजन केले तरी त्याचे सुख वाटत नाही, ते विरक्त वृत्तीचे असतात, कोणाच्या प्रशंसेने ते भुलून जात नाही. मग वृक्षामध्ये अजून आपण लिहू शकतो की कोणी वृक्षावर घाव घातले तरी ते विरोध करत नाही. संतांमध्ये लिहू शकतो की संतांची कोणी निंदा नालस्ती केली तरी त्यांना त्याचे दुःख वाटत नाही. वृक्षाच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर वृक्ष स्थित स्थित प्रज्ञाप्रमाणे चांगल्या वाईट सर्वच गोष्टींना समान लेखतात, म्हणजे संत देखील निंदा स्तुती समान मानतात. तर हे या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. दुसरं बघा, खाली तक्ता पूर्ण करा. वृक्ष, घटना आणि परिणाम दिलेला आहे. आता वंदन केले, आता इथं आपल्याला काय दिलेलं आहे तर या ठिकाणी आपल्याला वंदन केले, घाव घातले, है ना? तर वंदन केले, घाव घातले, तर वंदन केले त्याच्या सुख होत नाही, परिणाम काय, सुख होत नाही. घाव घातले, विरोध करत नाहीत किंवा मला छेदू नका असंही म्हणत नाही. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, खालील विधानापैकी सत्य विधान ओळखून लिहा. ठीक आहे, खालील विधानापैकी सत्य विधान ओळखून लिहा. तर संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते, संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते, बरोबर आहे. संतांना सन्मानाची अपेक्षा असते, चूक आहे, त्यांना सन्मानाची अपेक्षा नसते. संत निंदास्तुती समान मानत नाही, हे चुकीचं आहे. म्हणजे संत निंदास्तुती समान मानतात. संत सुख आणि दुःख समान मानत नाही, संत सुख आणि दुःख समान मानतात. तर हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मला या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत, समानार्थी शब्द दिलेले आहेत, तर ते देखील आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला हे सगळं लिहायचं आहे. ठीक आहे. हा, वृक्ष मला माहित आहे, वृक्ष तर वृक्ष या ठिकाणी त्याला झाड आपण म्हणतो. हा, त्यानंतर सुख, सौख्य, सम, समान, सारखा. त्यानंतर मग काव्य सौंदर्य आणि अभिव्यक्ती दिलेले आहे. तर हे सगळे प्रश्न जे आहेत ना हे तुम्हाला सोडून घ्यायचे आहेत. ठीक आहे. तर ही कविता तुम्हाला समजली असेल असं गृहीत धरतो. तर तुम्हाला नक्कीच ही कविता समजली असेल आणि कविता तुम्हाला पाठांतर करून टाकायची आहे. सगळे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी लक्षात घेणं अत्यंत आवश्यक.